वांग्याचं भरीत तर तुम्ही फार वेळा खाल्ला असेल, पण आज आपण ज्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवणार आहोत ते नक्कीच तुम्हाला आवडेल. तर नमस्कार, karishmas mejwaniमध्ये आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत एका वेगळ्या आणि नवीन पद्धतीने. तर इथे मी दोन मोठी भरिताची वांगी कट करून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने चिरून घ्यायची, म्हणजे वांगी किडकी असली तरीही आपल्याला कळतील. त्यानंतर पॅन ठेवून पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि पॅनला व्यवस्थित लावून घ्यायचं, पसरवून घ्यायचं आणि जी काप करून घेतलेली वांगी होती ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. त्याचसोबत यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि 2 मोठे आकाराचे टोमॅटो यामध्ये ठेवून द्यायचे आणि झाकून मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे शिजवायचे. जास्त वेळ लागत नाही, फक्त 3 ते 4 मिनिटे वांगी ही वाफळली जातात. त्यानंतर झाकण काढून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही, झाकण ठेवल्यामुळे यामध्ये पाणी पडलेलं आहे आणि या पाण्यानेच आपली वांगी अगदी पटकन अशी शिजतात. आता हे आपण फ्लिप करून घेऊयात, पलटी करून घेऊयात. तर मी ते हे पलटी करून घेतलेले आहेत आणि बघू शकता खालच्या बाजूने छान अशी शिजलेली आहेत, फक्त वरच्या बाजूने टणक आहेत. आता फ्लिप करून खालच्या बाजूने देखील आपण ही छान अशी शिजवून घेऊयात. त्याचसोबत जे आपण मिरची आणि लसूण टाकलेलं होतं ते सुद्धा थोडंसं परतवून घेऊयात आणि झाकून पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठीच शिजवून घेऊयात. मंद आचेवरती शिजवायचं आहे. जवळजवळ 7 ते 8 मिनिटे लागतात आणि 7 ते 8च मिनिटात आपली ही वांगी शिजून तयार होतात. तर ही वांगी शिजून तयार झालेली आहेत. आता इथे आपल्याला स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे, म्हणजे चुलीवरचं खाल्ल्यासारखं लागण्यासाठी आपण यामध्ये कोळसा गरम करून ठेवूयात आणि वरून थोडंसं तूप किंवा तेल टाकून झाकून 5 मिनिटे ठेवून देऊयात. तर छान असं स्मोकी फ्लेवर, चुलीवरचा फ्लेवर यामध्ये उतरलेला आहे. आता आपण हे थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर आता अगदी सोप्या पद्धतीने याची साली काढून घ्यायची आहेत. लगेच आणि पटकन अशा साली वेगळं आणि मगज वेगळं होतं. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, अशा पद्धतीने काढू शकता याचे मगज आणि साली, किंवा चमच्याच्या मदतीने अगदी सोप्या पद्धतीने निघतं. ती पद्धत देखील तुम्हाला इथे मी दाखवते. हे पहा, फक्त आपल्याला अशा पद्धतीने चमचा यामध्ये घुसवून याचं मगज काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने काढल्यामुळे आपल्याला वांगी किडकी आहेत की नाहीत हे म्हणजे मेन कळतं. त्यामुळे अशाच पद्धतीने भरिताचे वांगे करताना तुम्ही शिजवून घ्या. आता आपण जे टोमॅटो ठेवलेले होते ते देखील काढून घेऊयात, तेही छान शिजलेले आहेत, त्यांच्या साली काढून घेऊयात आणि त्यासोबत जे मिरच्या आणि लसूण टाकलेलं होतं ते देखील यामध्ये टाकून घेऊयात. आता मॅशरच्या मदतीने हे सगळं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, पण जास्त मॅश नाही करायचं, फक्त जाडसर असं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे खाताना सगळ्या पदार्थाचा फ्लेवर छान लागतं. तर पहा, मी हे जाडसर असं मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण हे फोडणी देऊन घेऊयात, किंवा तुम्हाला कच्चं भरीत खायचं असेल तर यामध्ये तुम्ही कांदा वरून टाकून कच्चं भरीत बनवू शकता. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेऊयात, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकून घेऊयात, म्हणजे छान फ्लेवर येतं.
2 ते 3 कांदे बारीक चिरून टाकलेली आहेत. त्याचसोबत थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि मध्यम आचेवरती छान असं हे परतवून घेऊयात. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये मीठ टाकून घेऊयात. त्याचसोबत 2 चमचे इथे मी कांदा लसूण चटणी टाकलेली आहे, ज्याच्यानं टेस्ट फार छान येते. आणि याचसोबत इथे मी 2 चमचे जाडसर भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. हे छान असं तेलामध्ये 2 मिनिटे परतवून घ्यायचं. मसाला व्यवस्थित परतला की जे आपण मॅश करून ठेवलेले भाज्या होत्या, वांगी टोमॅटो, ते टाकून घ्यायचे. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मंद आचेवरती छान असं 2 मिनिटे हे परतवून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. परतवून घेतल्यानंतर आता यामध्ये पाणी वगैरे काही सुद्धा टाकायचं नाही, फक्त आपण वाफेवरती शिजवून घेणार आहोत. तर झाकून जवळजवळ 5 ते 6 मिनिटे वाफेवरती शिजवून घेऊयात. तर बघू शकता मस्त असं चमचमीत आपलं हे भडीत बनून तयार झालेलं आहे. इतकं रुचकर लागतं, नक्कीच तुम्ही या पद्धतीने हे भडीत बनवून पहा. आता हे बनवून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि काढून घेऊयात. तर तुम्ही हे भाकरीसोबत खाऊ शकता. आपण कोळशाचं स्मोकी फ्लेवर दिल्यामुळे अगदी चुलीवरचं भडीत खाल्ल्यासारखं लागतं. तर सिटीमध्ये सुद्धा आपण चुलीवरचं भडीत खाऊ शकतो. या पद्धतीने नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.